tait दोन हजार पंचवीस परीक्षा देऊन निकालाची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व भावी शिक्षकांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, टेट परीक्षा होऊन साधारणतः आता दोन महिने होण्यात आले, अद्यापही निकाल लागलेला नाही. सर्वच मित्रांचे निकालाकडे अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहे. नेमका निकाल केव्हा लागेल हा मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे. परंतु मित्रांनो, निकालाची तारीख आलेली असून आजच्या व्हिडिओद्वारे आपण आपला निकाल नेमका केव्हा लागेल हे सविस्तररित्या जाणून घेऊया. बघा मित्रांनो, दिनांक सत्तावीस ते तीस मे व दोन जून ते पाच जून दरम्यान आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी घेण्यात आलेली आहे. मागच्या टेटला साधारणतः एका महिन्याच्या आत निकाल लागला होता, परंतु या टेटला D Ed B Ed appear उमेदवारांना संधी दिल्यामुळे फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी सुद्धा मुदतवाढ दिलेली होती व आता निकालही आपल्या ॲपियर बांधवांमुळेच उशिरा लागत आहे. अजून आपल्या बऱ्याच ॲपियर बांधवांनी आपलं मार्कशीट परीक्षा परिषदेला ईमेल केलेलं नाही. काही डी एड बी एड विद्यापीठांचे या ठिकाणी अजून निकालसुद्धा लागलेला नाही, त्यामुळे आपल्याला निकालाला उशीर होत आहे. परंतु मित्रांनो, निकालाची तारीख आलेली असून या ठिकाणी परीक्षा परिषदेला जे विचारण्यात आले तेच सांगण्याचा व तेथील अधिकाऱ्यांनी जे आपल्याला माहिती दिली तीच माहिती घेऊन या ठिकाणी माहिती दिली जात आहे. मित्रांनो, त्यांनी सांगितल्याप्रमाणे याच आठवड्यात म्हणजे साधारणतः दोन ऑगस्टपर्यंत आपल्या परीक्षेचा निकाल शंभर टक्का लावण्यात येईल असं सांगण्यात आले, परंतु निश्चित तारीख त्यांनी सांगितलेली नाही. तरी आपण अपेक्षा करूया की या आठवड्यामध्ये आपला शंभर टक्का निकाल लागेल. धन्यवाद मित्रांनो.